नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे रक्षाबंधन, एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार. या दिवशी रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा आहे. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या नात्यातील महत्त्वाचा सण आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनला भद्राकाळ येतो. तर भद्राकाळ काय आहे व तो कधी लागतो हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर पौर्णिमा ही कधी लागणार आहे हे आपण बघूया. तर सर्वप्रथम सोमवारी पहाटे तीन वाजून पाच मिनिटाला पौर्णिमा सुरू होत आहे व रात्री अकरा वाजून छप्पन मिनिटाला संपणार आहे. तर चला बघूया भद्राकाळ कधी लागणार आहे. भद्राकाळ हा सोमवारी सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटाला सुरू होणार आहे, ते दुपारी एक वाजून एकतीस मिनिटाला संपणार आहे. याचमध्ये राहुकाळ सुद्धा येत आहे. राहुकाळ हा सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. तर राहुकाळ व भद्राकाळ यामध्ये कोणतेही धार्मिक कार्य केले जात नाही, म्हणून यावर्षी आपण भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधू नये. तर भद्रा ही नेमकी कोण आहे व काय आहे मग हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर भद्रा ही सूर्यदेवाची व छायादेवीची मुलगी आहे व शनी शनी महाराजांची बहीण. भद्रा ही प्रत्येक धार्मिक कार्यात अशुभ आहे, त्यामुळे भद्रा काळामध्ये कोणतेही धार्मिक कार्य केले जात नाही. आणि रक्षाबंधन हे सुद्धा एक धार्मिक कार्य असल्यामुळे आपण कोणत्याही बहिणीने भावाला राखी बांधू नये. ब्रह्मदेवाने स्वतः सांगितले की भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नका, धार्मिक कार्य करू नका. जे कोणी धार्मिक कार्य करेल त्यात विघ्न येईल, म्हणून भद्र काळामध्ये कधीही धार्मिक कार्य करू नका. आणि राखी हे धार्मिक कार्य आहे, त्यामुळे कोणत्याही बहिणीने आपल्या भावाला भद्रा काळामध्ये राखी बांधू नये. चला तर मग थोडक्यात औक्षणामध्ये औक्षणाच्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू घ्याव्या ह्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सर्वप्रथम एक छान स्वच्छ ताट घ्या. त्यामध्ये सर्वात अगोदर एक दिवा लावा आणि दिवा लावल्यानंतर कुंकू घ्या. कुंकू हे शक्तीचं प्रतीक आहे. त्याचबरोबर सुपारी घ्या. सुपारी ही सर्वात कडक आहे आणि सुपारी का घेतात तर सुपारीसारखंच आपल्या भावाचं आयुष्य व शरीर राहावं मजबूत, म्हणून सुपारी हे सुपारी हे प्रतीक घ्या. व त्याचबरोबर अक्षदा. आपण अक्षदा घेता वेळेस त्या रंगीत घ्याव्या. रंगीत म्हणजे कुंकाने रंगवलेल्या घ्याव्या, कारण आपण देवांना शुभ्र अक्षदा लावतो व आपल्या मनुष्याला ह्या रंगीत अक्षदा असतात, कारण आपण जे मंगल कार्य करतो त्यामध्ये शुभ शुभ्र अक्षदा घेत नाहीत. उदाहरणार्थ लग्नात लग्नात आपण अक्षदाचे अक्षदा तयार करतो, त्या रंगूनच तयार करतो. शुभ अक्षदा असतात का? शुभ्र पांढऱ्या शुभ्र अक्षदा असतात का? नाही ना. म्हणून रक्षाबंधनला सुद्धा अक्षदा ह्या कुंकाने रंगवलेल्याच घ्याव्यात. याने आपल्या भावाचे आयुष्य एक म उज्ज्वल होते. उज्ज्वल होते म्हणजे सर्व गुण संपन्न ह्या अक्षदा आहेत आणि अक्षदा ह्या सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर अक्षदा ह्या रंगवलेल्याच घ्याव्यात. कोणकोणत्या वस्तू घ्याव्या? सर्वप्रथम दिवा लावावा, त्यानंतर कुंकू घ्यावे, त्यामध्ये सुपारी व करदोडा घ्यावा व अक्षदा ह्या रंगवलेल्या घ्याव्या. त्याचबरोबर एखादे गोड पदार्थ घ्यावा, कोणताही गोड पदार्थ, आणि काहीच नसेल तर साखर घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राखी.